आज मी बनवते गुळातले चुरम्याचे लाडू. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. घरामध्ये साहित्य काहीच नसेल त्यावेळेला काही गोड बनवायचं असेल तर मी ही नेहमी रेसिपी बनवते, सगळ्यांना आवडते. खूपच टेस्टी असे हे लाडू तयार होतात. नमस्कार, माझ्या स्वादिष्ट सफरमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ, अगदी रेग्युलर चपातीसाठी वापरतो ते गव्हाचं पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मीठ 1 छोटा चमचा घातलेले चवीसाठी. गव्हाचं पीठ चाळून मी घेतलेलं नाही आहे. तुम्हाला जर समजा त्याच्यामध्ये गहू असतील दळताना बारीक तर तुम्ही चाळून घ्या. आणि मी इथे पाणी जे आहे ते 1 वाटी, म्हणजे ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढी वाटीभर पाणी मी इथं घेतलेलं आहे. पण जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढंच पाणी वापरणार आहे. पूर्ण पाणी इथे मी वापरलेलं नाही आहे. पहिल्यांदा अर्धी वाटी पाणी मी या पिठामध्ये घातलं आहे आणि हलक्या हाताने हे पाणी आणि पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. थोड्या वेळानंतर मी अजून थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आपल्याला हे जास्त पीठ भिजवायचं नाही आहे, अगदी थोडंसं ओलसर करायचं आहे, ज्याचा आपण मुटका बनवू शकतो एवढ्याच प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी पाणी घालताना अगदी 2 ते 3 चमचे पाणी मी वरून शिंपडलेलं आहे आणि मग हलक्या हाताने मिक्स केलेलं आहे. आपल्याला एकदम असं लगदा बनवायचा नाही आहे पिठाचा. एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, 2 मोठे चमचे पाणी असेल तर हे सुद्धा आपण नंतर वापरणार आहोत. पिठाचे मुटके बनवून घेऊयात. मुठीमध्ये गोळा होईल एवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने दाबायचं आहे. तर हा मुटका तयार होतो. अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या पिठाचे मुटके तयार करायचे आहेत. आपण जे पीठ मिक्स केलेलं आहे ते सगळं ओलसर न होता जे खालचं जे तळाचं पीठ आहे ते थोडंसं कोरडं आहे, त्यासाठी आपल्याला पाण्याची गरज लागेल. हे लाडू एकदम पौष्टिक आहेत. तुम्ही ह्याच्यासाठी ना थोडंसं जाडसरसुद्धा गव्हाचं पीठ वापरू शकता, पण मी जे चपातीचं पीठ आपण रेग्युलर वापरतो त्याच पिठाचे नेहमी लाडू बनवतो. माझ्या घरामध्ये सगळ्यांना हे लाडू खूप आवडतात. हे आपण जेव्हा स्टोअर करतो तर 2 ते 3 दिवसच मॅक्झिमम हे राहतात आणि आपण आठवड्याभरासाठी हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो. अजून 1 चमचाभर पाणी मी इथे घातलेलं आहे. जे तळात थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे ते कोरडं आहे अजून, तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून मी पुन्हा याचे मुटके बनवून घेतो. तर हे सगळ्या पिठाचे मुटके आपण व्यवस्थित बनवून घेतलेले आहेत. ह्या प्रमाणाचे साधारण 13 ते 14 लाडू होतात.
खूपच थोड्या वेळामध्ये बनतात आणि सोपी आहे, अचूक काय कुणी बनवू शकेल इतकी सोपी आहे. तर अशा प्रकारे मुटके आपण बनवून घेतलेले आहेत. जर समजा मुटके बनवायला तुम्हाला अडचण येत असेल किंवा नाही बनवता येत आहे तर तुम्ही सरळ गोल आकाराचा गोळा घेऊन थोडासा दोन्ही हातांनी चपटा करून सुद्धा तळू शकता. हे मुटके आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तेल गरम करायला मी ठेवलं होतं अगोदरच. 1 चमचा पाणी होईल एवढं उरलेलं आहे पाणी. हे मुटके मध्यम आचेवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि एक 5 मिनिटांनंतर ह्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे मुटके आपण तळून घेऊयात. खूप छान आणि एकदम टेस्टी लाडू बनतात. आणि आजच्या ह्या लाडवासाठी मी गुळाचा वापर केलेला आहे. गूळ वापरून तुम्ही हे लाडू बनवू शकता. हे सगळंच साहित्य घरामध्ये असतं, गव्हाचं पीठ, गूळ आणि आपण थोडासा तुपाचा पण ह्याच्यामध्ये वापर केलेला आहे. हे मुटके छान दोन्ही बाजूनी अगदी लालसर होऊ द्यायचे नाही आहेत, तर थोडेसे लाईट ब्राऊन झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जेव्हा चमचा त्याला लावाल तर त्याच्या हार्डनेसवर तुम्हाला कळेल की हे तळलेले आहेत. फार ह्याला अगदी आत म्हणजे खरपूस तळून घ्यायचं नाही आहे. नॉर्मल रेग्युलर आपण 5-5 मिनटं एक बाजू, 5 मिनटं दुसरी बाजू अशी तळून घ्यायचे. आणि थोड्या वेळासाठी म्हणजे एक 10 मिनटासाठी मी कॅसरोलमध्ये हे बंद करून ठेवले होते, का तर हे थोडेसे मऊ होऊ देत म्हणून, एकदम कठीण झाले होते ते. तर हे आपल्याला मिक्सरला लावायला थोडेसे अवघड होतात जर कठीण असतील तर, थोडे मऊ होण्यासाठी मी झाकून ठेवले होते. आता याचे बारीक असे तुकडे करून आपल्याला याला मिक्सरला लावायचं आहे. मिक्सरला ह्याची पावडर करताना हे असा बारीक चुरा करून घेतला की सहज मिक्सरला बारीक होतं. अशा प्रकारे 3 ते 4 वेळेला हे जे मुटके आहेत कुस्करून मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. ह्याच्या अगोदर आपण नाचणीचे पौष्टिक लाडू पाहिले होते, तर ते सुद्धा रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. हे मिक्सरला आपण बारीक करून घेतल्यानंतर अशी ही पावडर दरदरीत पावडर झालेली, एकदम फाईन पावडर झालेली नाही आहे, तरी पावडर आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. काही वेळेला ही चाळून घ्यावी लागते कारण मोठे कण जास्त राहतात. आज मोठे कण जास्त राहिलेले नाही आहेत आणि एकदम बारीक अशी एकसारखी पावडर तयार झालेली आहे. जर तुम्ही बनवताना मोठे कण जास्त राहिले असतील तर तुम्ही आपण पीठ चाळायची जी चाळण आहे त्यांनी हे चाळून घ्या, अशी पावडर मिळते. आता एक छोटं पातेलं आहे, याच्यामध्ये मी एक मोठा चमचा तूप गरम करायला ठेवलेला आहे आणि 1 वाटी गूळ, ज्या वाटीने आपण पीठ मोजलं होतं त्या वाटीनेच गूळ मोजलेला आहे. 1 वाटी बरोबर हा गूळ घ्यायचा आहे आणि गूळ जो आहे तो किसून घेतलेला आहे मी, म्हणजे लवकर मेल्ट व्हायला मदत होते. तर चमच्याने थोडा वेळ हलवायचा आहे. हा जो गूळ आहे, फक्त आपल्याला मेल्ट करायचं आहे, पाक वगैरे बनवायचा नाही आहे. त्यामुळे हे लाडू एकदम सोपे आहेत. कुठल्याही प्रकारचा आपण पाक एक तारी दोन तारी असं काही बनवणार नाही आहे. फक्त आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, जो मेल्ट झालेला आहे. आणि मेल्ट झाल्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करणार आहे आणि आपण जे बारीक वाटून घेतलेलं आहे मुटक्यांचं मिश्रण त्याच्यामध्ये हा गूळ घालणार आहे. तर हा गूळ घातल्यानंतर आपल्याला लगेचच हे जे साहित्य आहे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चमच्याने मिक्स केल्यानंतर थोड्या वेळानंतर म्हणजे थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने असं मिक्स करून घ्या, म्हणजे गूळ जो आहे तो सगळीकडे सारखा लागला जाईल आणि छान असे हे कणीदार लाडू तयार होतील. तर तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये, छोट्या मोठ्या मध्यम अशा आकारामध्ये तुम्ही हे लाडू बनवू शकता. आणि याच्यावरती तुम्ही खसखससुद्धा डेकोरेशनसाठी लावू शकता. खसखस लावलेले लाडू खूप सुंदर दिसतात. आज मी इथे लावलेली नाही आहे, पण खसखस जर तुम्ही लावली तर खूप छान दिसतात हे लाडू. अशा प्रकारे हे एकदम सोपे आहेत करायला आणि झटकन येतात. आता यामध्ये तुम्ही काजू आणि बदाम पावडर, वेलची पावडर घातली तर हे लाडू मुलांसाठी अजूनच पौष्टिक बनतात. काहीही अवघड नाही आहे असे मऊसूत आणि कणीदार लाडू बनवणं आणि खूप छान असे हे लाडू तयार झालेले आहेत. 14 ते 15 लाडू तयार होतात. तर अशा प्रकारचे हे लाडू तुम्ही घरी बनवून पहा, खूप छान होतात, टेस्टी होतात, मुलांना खूप आवडतात आणि पौष्टिकही आहेत. अशाच प्रकारच्या अजून रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर Smita's Swadisht Safar मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.